नमस्कार मी रेखा लोले. मी हादगा या सणाबद्दल चार शब्द सांगणार आहे. हादगा हे एक गजगौरी व्रत आहे. ते सोळा दिवसाचे व्रत असते. हे मुलींनी व महिलांनी करावयाचे असते. हस्त नक्षत्राचा पाऊस भरपूर पडावा म्हणून हे व्रत महिलांनी करायचे असते. रोज एक गाणे क्रमशः म्हणायचे असते. असे सोळा दिवसाचे हे व्रत असते. सतराव्या दिवशी या हादग्याचे विसर्जन करायचे. दही भात घालून त्याचा नैवेद्य करून त्याचे विसर्जन करायचे असते. अशा या हदग्याला कोणी भोंदला म्हणतात कोणी भोंडला म्हणतात कोणी भुलाई म्हणतात कोणी हादगा म्हणतात असे हे संबोधले जाते. मी हादग्या हादग्याचा कार्यक्रम करत आहे.
हा, चला. आला चेंडू,मला चेंडू राय चेंडू तुदे
आला चेंडू,मला चेंडू राय चेंडू तुदे.
आपण चाले हत्ती ओढे राम चाले पायी.
आपण चाले हत्ती घोडे राम चाले पायी.
एवढ्या डोंगर शोधिला राम कुठं नाही.
एवढा डोंगर शोधिला राम कुठे नाही.
राम ग वेची तो कळ्या.
राम ग वेची तो कळ्या.
सीता ग गुंफी ते माळा.
सीता ग गुंफी ते माळा.
आल्या ग लगन वेळा.
आल्या ग लगन वेळा.
अमंच बाई आघाडा.
आमंच बाई आघाडा.
डोंगर करतो दडदडा.
डोंगर करतो धडधडा.
हरणी लोळे गडगडा.
हरणी लोळे गडगडा.
हरणी तुझ दूध ग.
हरणी तुझा दूध ग.
ते बाई दूध अंकिन पंकिन.
ते बाई दूध आणखीन पांखीन.
अंकिन पंकिन नक्षत्रा.
आणखीन पांखीन नक्षत्रा.
चांदा सूर्या एकत्रा.
चांदा सूर्या एकत्रा.
चांदा तुझी रे टिपरी.
चांदा तुझी रे टिपरी.
त्याई टिपरीवर पाय कसा देऊ?
त्याही टिपरीवर पाय कसा देऊ?
नागाच्या फडीवर दिवा कसा लावू?
नागाच्या फडीवर दिवा कसा लावू?
दिवा गेला वाऱ्यानं.
दिवा गेला वाऱ्यानं.
चिमणी नेली चोरानं.
चिमणी नेली चोरान.
तो खणावा.
खणगा सुरेख बाई जात फेरवाव असं जात सुरेख बाई रवा पिठी काढावी अशी रवा पिठी सुरेख बाई करंज्या कराव्या अशा करंज्या सुरेख बाई ठेवाव्या असं तबक सुरेख शेलाना झाकावा असा शेला सुरेख बाई पालखी नेऊन ठेवावा अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी असं माहेर सुरेख बाई खेळाया मिळत असं सासरद्वार सुरेख बाई खेळायला मिळत असं सासरद्वार बाई कोंडोनी मारित.
तबकी आजोळ असं आजोळ खाया. मारीत.
चार झाले आता पाच.
नमस्कार मी रेखा लोले. अशी नवनवीन गाणी ऐकण्यासाठी बघण्यासाठी Aai Cha Marathi कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा.